पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. राष्ट्रीय संत रविदास महाराज यांनी तेराव्या शतकात अंधश्रद्धेवर मात करत समतेचा विचार करून महान कार्याचा समाजामध्ये एक आदर्श घालून दिला. ते सुधारक संतांमध्ये अग्रणी होते. ते कुलभूषण कवी होते. तसेच तत्कालीन प्रचलित सामाजिक विद्वान होते. त्यांनी लक्षणीय योगदान दिलंय. त्यांच्या गुरुग्रंथ साहिबमधील रचना आजही लोकप्रिय आहेत, असं प्रतिपादन गंगाराम वाघचौरे यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी ग्रामपंचायत आणि रविदास महाराज मित्रमंडळ तसेच ग्रामस्थांच्या वतीनं राष्ट्रीय संत रविदास महाराज यांची सहाशे शेहेचाळीसवी जयंती आयोजित केली गेली.
त्या काळामध्ये संत संत मीराबाई ही रोहिदासाची शिष्य होती. त्या काळामध्ये त्या नंतर रोहिदास त्या ठिकाणी गेले, पण त्या राजाने सांगितलं की हा नीच जातीचा आहे, रोहिदास रोहिदाचा रोहिदास आहे, याला या ठिकाणी पुढे बोलू नका आणि हा पंक्तीमध्ये बसू नका. पण ज्यावेळेस लोक पंक्तीमध्ये बसले तर त्या सर्व ठिकाणी रोहिदासच दिसायला लागले. त्यावेळेस त्या राजाने जाऊन रोहिदासाचा रोहिदासाचे पाय धरले आणि क्षमा मागितली. त्या काळामध्ये एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला सांगितलं, जा हा एक पैसा एक दमडी हा गंगामाईला अर्पण कर. ते त्यावेळेस रोहिदास रोहिदासांनी ती एक दमडी दिली आणि त्या ब्राह्मणाने त्या गंगेमाईच्या घाटा टाकली टाकली आणि म्हटले, गंगामाई ही रोहिदासांनी एक दमडी तुम्हाला दिलेली. त्यामुळे त्या ठिकाणी प्रगट गंगामाई त्या घा याच्यामधून नदीतून प्रगट झाली आणि त्याला एक कंगन दिलं. ते कंगन दिल्यानंतर हा ब्राह्मण हर्ष झाला. त्याला वाटलं आता हे कंगन भेटलं आणि तो राजाकडे गेला. राजा आपल्याला मोठं शाबासकी देईल आणि ते कंगन ते राजाला दाखवलं. ते पंचधातूचं आणि हिरे जडे मोतीचं कंगन राजाने घेतलं. ते राणीला आवडलं आणि मग राणी म्हटली, हे कंगन कुठून आणलं? तर हा ब्राह्मण पश्चाताप झाला, आता काय करायचं. नंतर तो म्हणे, मी असं असं केलं, रोहिदासाने मला एक दमडी दिली, मी गंगामाईच्या नदीत टाकली आणि ते गंगामाईनं मला हे कंगन दिलं. राजा आणि तो ब्राह्मण कुठे आले? रोहिदासाच्या घरी आले. रोहिदासाची ती एक कठोडी होती, त्या कठोडीपाशी तो रोहिदास बसला होता. मग रोहिदासाने विचारलं, का हो काय झालं? तर म्हणे, महाराज आमची चूक झाली, तुम्ही गंगामाईला एक दमडी दिली, मी दमडी ती घा नदीत टाकली आणि गंगामाईला एक कंगन दिलं, पण ते कंगन तुम्हाला न देता मी राजाच्या राणीला दिलं आणि अजून एक कंगन पाहिजे. ठीक आहे म्हणे. काठ तर मग काय केलं, एक दमडी परत तिने त्या काठोटमध्ये त्या पाण्यामध्ये टाकली आणि गंगामाईला हात जोडले, विनंती केली, गंगामाई आता कंगन दे. तर हजारो कंगन त्या काठोट मे तयार झाली आणि त्यातून एक कंगन त्या रोहिदासाने त्या राजाला देऊन टाकलं. तेव्हापासून म्हणतात, मन चंगा तर काठोट मे गंगा.
यावेळी सरपंच नारायण मरभळ, शिवराम वाघचौरे, गंगाराम वाघचौरे, भीमा राहिंज, सुरेश ठोंबरे, कांताराम भालेराव, दत्तू वाघचौरे, संजय वाघचौरे, प्रकाश वाघचौरे, दादाभाऊ वाघचौरे, धनंजय वाघचौरे, रामनाथ काळे, गोरक्षनाथ करपे, सुरेश साळवे यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. रविदास महाराज मित्रमंडळानं या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन केलं, तर ग्रामस्थांची देखील मोठ्या संख्येनं हजेरी होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.